हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. आज आपण कारलं बनवतोय. हे बघा, सफेद कारलं आणलं होतं मी. चिरून धुवून घेतले, धुवून चिरून त्यातलं बी वगैरे काढले. आता आपण या कढईत शिजत घालणार आहे. अर्ध कच्चं शिजवायचं आपल्याला, पूर्ण शिजवायचं नाही. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे त्याच्यात. पाणी घालते आता थोडंसं आणि थोडंसं मीठ कढईवर ठेवलं आहे मी. अर्ध शिजवून घ्यायचं आपल्याला, पूर्ण शिजवून घ्यायचं नाही. मीठ घालते म्हणजे कडवटपणा जातोय त्याचा. थोडंसं उकडून घेतलं ना अजिबात कडू लागत नाही कारलं, मस्त लागतं, नाही लागत कडू, छान लागतं. एवढे मसाले घातले ना. चला आता वाटण करून घेऊ शिजेपर्यंत. खोबरं, लसूण आणि कोथिंबीर आपल्याला बारीक आबडधोबड फोडणीसाठी बनवून घ्यायचे. फोडणीसाठी बघा मी काय काय घेतले. हे बघा, उकडून झालेत आपली कारली पण. हे फोडणीची तयारी करून घेतली. तर आपल्याला फोडणीसाठी अगोदर लागणार आहे जिरी मोहरी. हे बघा, कढीपत्ता, कांदा, एक टोमॅटो घेतले, म्हणजे जास्त आंबटपणा असला तरी जातो निघून त्याचा कारल्याचा. कारलं उकडून घेतले अर्ध कच्चं. हे बघा इकडं शेंगदाण्याचा कूट, आपला घरचा मसाला तिखट, मीठ, थोडासा हिंग, हळद आणि हा आपला मसाला घरी बनवलेला गरम मसाला आहे. आणि लसूण, खोबरं, कोथिंबीर बारीक केलेले आहे. चला आता आपण फोडणीला देणार आहे. कढई ठेवून तेल पण ओतून घेतलेले. आता आपल्याला जिरी मोहरी तडतडून द्यायची चांगली. जिरी मोहरी तडतडायला लागली आपली. आता कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता पण चांगला तळून घ्यायचा आहे, नंतर लसूण, खोबरं, कोथिंबीर टाकायचं. चला टाकले आता लसूण, खोबरं, कोथिंबीर आपण परतून घेऊ चांगलं. हे बघा, परतलेले चांगलं. आता आपण कांदा टाकणार आहे. कांदा पण परतून घ्यायचा आहे चांगला. चला कांदा पण परतलेला आहे चांगला. आता आपण टोमॅटो टाकून घेणार आहे.
आता टोमॅटो पण आपल्याला चांगलं परतून द्यायचं आहे त्या मसाल्यात. चला चांगलं भाजलं आहे बघा, टोमॅटो सगळंच भाजलेत मसाले, कांदा. आता आपण उकडलेलं कारलं नाही मसाले टाकणार आपण आता अगोदर. हां, मसाले घेतलेले टाकायचेत, म्हणजे तेलात चांगले परतले जातात. आणि नंतर आता आपण कारलं टाकणार आहे उकडलेलं. मीठ पण टाकले बरं का याच्यात मसाल्याबरोबर परत थोडंसं, अगोदर आपण टाकलेलं उकडताना त्यामुळे थोडंसं टाकले. चला आता फोडी टाकून घेतलेत कारल्याच्या. आता आपल्याला चांगल्या मिक्स करून घ्यायचे कारल्याच्या फोडी, नंतर थोडंसं पाणी वतायचं आहे शिजण्यापुरतं. पाणी होतं आता आपण. आता आपल्याला झाकण ठेवून शिजून द्यायचे चांगलं थोडा वेळ. अर्ध तर आपल्याला शिजलेलंच आहे कारलं. आता हे कारलं पटकन शिजतंय बघा उकडून घेतल्यामुळं. आता या मसाल्यात थोडंसं शिजून द्यायचं म्हणजे चव उतरते त्याची. तर आता आपलं कारलं तयार आहे बघा, शिजलंय कारलं. आता थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आपण त्याच्यावरून. चमचमीत झणझणीत मस्तपैकी कारलं तयार आहे. कोणाकोणाला आवडतं सांगा, मला तर आवडतं बाबा. कमेंट करून सांगा कसं झालं कारलं. लाईक करा, शेअर करा, नवीन असते त्यांनी सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा न क्लिप करता. चला तर बाय बाय, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.